अहो ऐकलत का?
हं, काय एवढ्या लाडात कसं काय आली अर्पिता आज तू?
बरं मी काय म्हणते,
हं, काय म्हणती तू?
मी एक नाव घेते पण तुम्ही राग नका येऊ देऊ.
हां, तू एकच नाव घे, जादा घेऊ नका, तुला तेवढंच येतंय आणि तेवढंच घे.
तुम्ही
हा, हसू नको उगाच, नीट घे. हा, आधी हसून घे आणि मग सांग काय असेल ते तुझं.
राग येऊ देऊ नका आधी. अहो राग येऊ देऊ नका हो.
बर बर, नाही येऊन देत. हां.
हा मग ऐका.
हां.
पाण्यात पाणी मोठ्या नदीचं पाणी.
अरे वा.
पाण्यात पाणी मोठ्या नदीचं पाणी.
अगं ह्याच्या पुढं आहे का नाही काय?
पाण्यात पाणी नदीचं पाणी.
अगं ह्याच्या पुढं घे ग.
आणि आमच्या पवनच्या पप्पाला म्हणजे मी सोडून आवडते दुसरीच राणी.
तसं काय का अर्पिता, मला तूच आवडते की अगं.
असं आहे का?
हां, मग काय तर.
ती राणी म्हणत होती हो, पवनचे पप्पा मला लय आवडते तर.
काय म्हणत होती? अरे बापरे, तिकडून हा हाय.
हा हाय.
हा हाय काय?
हाय की, हा हाय.
बर बर बर, चालतंय. मग कधी जाऊ भेटायला तिला?
हा आता आलं का नाही उघडकीस मग लगेच?
काय झालं?
कस काय मग राजाला राणी आवडते, राणीला राजा आवडतो म्हणजे.
ए राहू दे राहू दे बायको, आपलं शांत बस तू.
काय काय झालं, झालं का नेमकं सांगा की.